उद्देशानं स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये म्हणजेच अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला या प्रशालेची त्यांनी स्थापना केली. जिल्हा परिषद प्रशालेच्या या माध्यमातून अनेक स्तरावरती, अनेक विविध क्षेत्रावरती अनेक जण कार्यरत आहेत. राजकीय व्यक्तिमत्व या प्रशालेने घडवलेले आहेत. या प्रशालेचा निकाल सातत्याने उंचावतो आहे. गतवर्षी नव्वद टक्क्याच्या पुढे सोळा मुलं होते. नव्याण्णव पॉईंट चाळीस टक्क्याची पहिली आदर्शावरती या प्रशालेचं कामकाज महर्षी गणपतराव साठे प्रशाला हे खरोखरच सार्थ ठरतं. माढा आणि माढा परिसरातील सहकार महर्षी पदवी त्यांना वैकुंठभाई मेहता यांनी माढ्यामध्ये भरलेल्या सहकार चळवळीमध्ये देण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला प्रभावित झाले आणि एकोणीसशे अडतीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा दादांच्या घरी येऊन त्यांनी त्यांचा पाहुणचार घेतला. अशा या दादांना या ठिकाणी पुनश्च एकदा वंदन. अध्यक्षस्थान चे सूचना करण्यासाठी आमच्या प्रशालेचे शिक्षक बेचाळ सर यांना आमंत्रित करतो.
गणपतराव साठे प्रशाला अशा प्रकारचं नामांतरण हा सोहळा देखना या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या सोहळ्यासाठी प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद सोलापूर आणि आपणा सर्वांच्या वतीनं या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थान म्हणून या तालुक्याचे आमदार आदरणीय दादा यांनी अध्यक्षपद स्वीकारावं अशा प्रकारची मी विनंती करतो.
बेचाळ सर आणि आपल्या विद्यार्थिनी या ठिकाणी करतायत. शेलार सर.
प ग म प नि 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 प नि सा. तुम्हा पाहता वाटली धन्यता, तुम्हा पाहता वाटली धन्यता, चला पाहुण्याचे करू स्वागता, चला पाहुण्याचे करू स्वागता. तुम्हा पाहता वाटली धन्यता, तुम्हा करू स्वागता. जणू वाजया शारदा मंदिरी, अहो भाग्य की पातले श्रीहरी. जणू वाजया शारदा मंदिरी, अहो भाग्य की श्रीहरी जरी सर्व संपन्नता नम्रता, जरी सर्व संपन्नता नम्रता, चला पाहुण्यांचे करू स्वागता, चला पाहुण्यांचे करू करी घेऊनी सद्गुणांची फुले, आम्ही भाग्यवंता सदा पूजिले. करी घेऊनी सद्गुणांची फुले, आम्ही ज्ञानवंता सदा.
यांचं स्वागत या ठिकाणी संपन्न होईल. मी बाप्पांना विनंती करतो आपण या ठिकाणी, ठीक आहे, माननीय बी बी बाप्पा पाटील मार्गदर्शक यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय, त्याचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. त्याच पद्धतीनं श्री संत कुर्मदास सहकारी साखर कारखान्याचे संचालक पुंडलिक साळवे, रोहिदास बाप्पा कदम.
Annarao Naganath Khandagale A T D G D art A M Arya public school येथे चार वर्षापासून कला शिक्षकमध्ये कामाला आहे. आर्ट टीचर डिप्लोमा दोन हजार अकरामध्ये केला. त्यांना आतापर्यंत बावीस पुरस्कार मिळालेले आहेत. महाराष्ट्राच्या प्रदर्शनामध्ये स्टील लाईफ कोलजम चित्राला त्यांनी गुणवत्ता प्रमाणपत्र असं अण्णासाहेब खंडागळे आर्या पब्लिक स्कूलचे कला शिक्षक यांच्या याने तैलचित्र.
आपण दरवर्षी वर्धापन दिन सोहळा साजरा करतो, त्यावेळेस हे सर्व आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांमधून, शिक्षकाकडून अवगत झालेलं आहेच आणि तो दिवस आज सार्थ ठरला आहे असं म्हणायला हरकत नाही. एकोणीसशे सत्तेचाळीस, अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस हा कालखंड म्हणजे स्वातंत्र्यापूर्वीचा कालखंड, धावपळीचा काळ आणि या काळामध्ये शिक्षणाची स सोय सर्व ठिकाणी नव्हती. माढा परिसरातील जे विद्यार्थी होते त्यांना बार्शी येथे शिक्षणासाठी जावं लागत असे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या डी एल बी जिल्हा परिषदच्या अगोदर एक डी एल बी संस्था होती, जिल्हा लोकल बोर्ड. त्यामध्ये काही प्राथमिक शाळांचे आणि मा प्राथमिक शाळांचे प्रस्ताव मागविल मागवले गेले. फक्त माढ्यामधूनच आपल्या हायस्कूलचा प्रस्ताव गेला. आम्ही सर्व प्राथमिक शाळांचे प्रस्ताव स्वीकारले आहेत आणि मंजुरी पण दिलेली आहे. मग सहकार महर्षींनी त्यांना बाणेदारपणाने उत्तर दिलं की आपल्या आदेशामध्ये असं कुठं लिहिलेलं आहे की माध्यमिक शाळेला परवानगी देऊ नये. हा शब्द तिथं त्यांनी वापरला आणि आपल्या शाळेला परवानगी मिळाली. नंतर आपल्या
या शाळेचा उद्घाटन कार्यक्रम कैलासवासी नामदेवराव जगताप यांनी केला होता. महारत्नांनी या ठिकाणची जमीन एक रुपये नाममात्रात दिली होती. तसं कॉलेजचं पण आमच्या माढा कॉलेजचं सुद्धा जमीन माझा मित्र मनोहर शिंदे याचे वडील आणि कोरबू यांनी वीस एकर जमीन दिली होती. या गावामध्ये काहीतरी चांगलं व्हावं, या गावामध्ये शिक्षणासारखं पवित्र कार्य व्हावं, त्याचा मुहूर्त मेढ या गणपतराव कैलासवासी गणपतराव साठे यांनी केला. त्या महामानवांनी या गावाला अशा प्रकारची संस्था उभी केली आणि म्हणून प्रकाश कराडसारखी माणसं ज्यांनी मोठ्या संस्था उभ्या केल्या, सोलापूर पुण्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज सुरू केलं. त्याच्यानंतर दातार वकील माझा त्रिवार मुजरा आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे की आम्हाला कधी शिक्षण घेता आलं नसतं. आम्ही फार गरिबी परिस्थितीतली माणसं होतो. दोन वेळेचं अन्न मिळायची भ्रांत होती आणि साठे कुटुंबियांच्या समवेत राहून त्यांच्या गल्लीत मी राहिलेलो आहे. पृथ्वीराज साठे असेल, मालोजीराव साठे असतील, त्यांच्याबरोबर मी राहिलेलो आहे आणि लहानाचं मोठं या गल्लीत झालेलो आहे आणि बोलायला पण या गल्लीतच शिकलेलो आहे. त्यामुळं मला या लोकांचं ऋण कधीही आपण चुकू हे करू शकणार नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी छोटीशी एक गोष्ट सांगतो आणि मी रजा घेणार आहे या ठिकाणी. मित्रांनो, दुसरं महायुद्ध व्हायच्या आधी पहिलं महायुद्ध झालं होतं आणि त्यावेळेला इंग्लंडसारखं राष्ट्र बेचिराख झालेलं होतं. आणि युद्धाचं युद्ध सगळ्यात वाईट असतं. घरं उद्ध्वस्त होतात, माणसं उद्ध्वस्त होतात, प्रॉपर्ट्या उद्ध्वस्त होतात, सगळं माणसाचं आयुष्य बेचिराख होऊन जातं. आणि त्यावेळेला दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये त्यावेळेला दुसरं महायुद्ध सुरू झालं, त्यावेळेला विन्स्टन चर्चिल पंतप्रधान त्या ठिकाणी होते आणि विन्स्टन चर्चिलला युद्ध व्हायला करायचं होतं आणि देशातली माणसं मात्र युद्ध नको करायचं अशा पद्धतीची होती. तत्पूर्वी थोडं मी फ्लॅशबॅकमध्ये थोडं मागे जातो. विन्स्टन चर्चिल ज्या वेळेला लहान होते ते त्या इंग्लंडची सगळी देश आणि सगळी जनता त्या युद्धाच्या विरोधी होती. विन्स्टन चर्चिलनं त्यांच्यासमोर भाषण ठोकलं, म्हणला आपली जमात या जगावर राज्य करण्यासाठी आहे. इंग्रज इंग्रजाच्या ह्याच्यावर सूर्य मावळत नसतो म्हणे, अशा प्रकारचं इंग्रजाचं राज्य आहे. आपण सगळ्या जगावर राज्य केलेलं आहे. तुम्हाला जर युद्धात लढायचं नसेल तर तुम्ही निघून जा, तुम्ही स्वतःला आत्महत्या करा. या जोपर्यंत माझ्या रक्ताचा थेंब असेल तोपर्यंत म्हणाला मी जर्मनी आणि इतर राष्ट्राच्या विरुद्ध पाणी, हवा आणि जमीन याच्या विरुद्ध लढा देणार आणि माझी जमात आणि माझं ब्रिटिश राष्ट्र किती मोठं आहे हे दाखवून देणार. तुम्ही पळपुट्यासारखं मागं जाऊ नका, तुमच्यात हिंमत असेल तर माझ्याबरोबर या. आणि आणि शिक्षकांनी विचारलं, Mister Churchill, will you please tell me where is the power? Churchill म्हणाला, power lies in the hearts of the people. लोकांच्या हृदयामध्ये सत्ता असते, अंतःकरणामध्ये सत्ता असते. म्हणून कुठलेही कार्य असेल, गणपतराव साठे साहेबांनी जे काम केलेलं होतं हे लोकांच्या हृदयातलं कार्य होतं. मला प्रसंग आहे, मला माहिती आहे, मी लहान होतो, आठवीला इथं हायस्कूलमध्ये शिकत होतो. मला दादांच्या बरोबर जाण्याचा योग आला, त्यांच्याबरोबर सहकारी बोर्डाच्या मीटिंगमध्ये जाण्याचा योग आला, पृथ्वीराज साठे बरोबर, मालोजीराव साठे बरोबर. आणि त्या ठिकाणी त्यांच्या मीटिंग करण्याची पद्धत मी बघितली, त्यांची बोलण्याची पद्धत बघितली. भाकरीचं एवढी चवड घ्यायचे बरोबर, आणि आम्ही त्या ठिकाणी मीटिंगला त्यांच्यावर जायचो.
मीटिंग संपली की आपल्या भाकरी सोडायच्या आणि खायच्या, अशा प्रकारची माणसं त्या काळामध्ये होती. आणि म्हणून त्या ठिकाणी या प्रकारच्या अशा संस्था उभ्या राहिल्या. त्या माणसांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. त्या माणसाला माझं त्रिवार त्रिवार वंदन. आणि एक छोटासा है, लोग चले जाते हैं, लोग आते हैं, लोग चले जाते हैं, कह जाते हैं बातें, रह जाती है यादें, कह जाते हैं बातें, रह जाती है यादें, टपक पड़ते हैं आंसू, कभी गम में कभी खुशी में. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठराव देण्याचा योग आम्हा शाळा व्यवस्थापन समितीला आला आणि या नामांतरणाच्या समारंभासाठी आवर्जून उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या माढा तालुक्याचे आमदार आदरणीय बबनदादा शिंदे, आमच्या माढ्याचे गेल्या सहा वर्षापासून मी शाळा नंबर एकचा अध्यक्ष आणि या जिल्हा परिषद हायस्कूलचा सदस्य म्हणून काम करत असताना या शाळेला अनेक अडचणी मामा येत आहेत. या शाळांच्या इमारती मोठ्या होत्या, परंतु शाळा शाळांना मिळणारा जो निधी आहे तो निधी वरचेवर कमी होऊ लागला. या शाळेला दरवर्षी दोन लाख रुपयाचा साधील येत होता, तो साधील बंद झाला. आणि एवढं मोठं युनिट याच्या दुरुस्तीसाठी जे आपण देखभाल दुरुस्तीचे पंधरा हजार रुपये देतो ते दुरुस्तीचे पैसे कशालाच पुरत नाहीत. म्हणजे एकदम तुटपुंजा निधी या शाळेला येतोय. आणि हे सगळं आर्थिक बजेट बसवत असताना मुख्याध्यापक असतील किंवा शाळा व्यवस्थापन समिती असेल या सर्वांनाच समस्यांना तोंड द्यायची वेळ येते. आणि मग अशा पद्धतीनं शाळा चालवताना दुरुस्ती होणं शक्य होत नाही. त्यामुळं आपण जिल्हा परिषदेचा कारभार पाहत असताना अतिशय चांगल्या पद्धतीनं या शाळेला किमान निधी वाढवून देण्यात यावा, कारण जिल्हा परिषदेचं हे एकमेव हायस्कूल जे सोलापूर जिल्ह्यात आहे आणि जे हे अपत्य सहकार महर्षीने उभा केलं, एवढ्या मोठ्या माणसाने हे युनिट स्थापन केलं आणि याचा पालन करता जे जिल्हा परिषद ज्याला मिनी मंत्रालय म्हणून समजलं जातं ते मिनी मंत्रालय असताना या एवढ्या मोठ्या लेकराची अशी परपट गावकऱ्यांना बघवत नाही. कारण काय होतंय, त्या पडक्या वड्याची पाटीलकी जशी यावी त्या पद्धतीनं आम्ही व्यवस्थापन समिती काम करत असताना एक जिल्हा परिषदेने एक फंडा काढला की लोकवर्गणीतून शाळेचा विकास व्हावा, परंतु लोकवर्गणी करत असताना कॉम्प्युटर असेल किंवा स्मार्ट टीव्ही असतील, लोक वर्गणी द्यायला नाही म्हणत नाहीत, परंतु ज्या वेळेला शाळा दुरुस्तीचा विषय येतो त्यावेळेला जिल्हा परिषदेकडून निधी मिळावा अशी एक चर्चा आमच्याकडं लोक करतात. त्यावेळेला आम्ही पण काय करू शकतो.
चाळीस साली या शाळेची स्थापना झाली की ज्या काळामध्ये शाळा काय असते हे लोकांना माहीतच नव्हतं. कर्मवीर भाऊराव पाटील समकालीन आपल्या महाराष्ट्रातले शिक्षण महर्षी हे सुद्धा ज्यावेळेस खेडोपाडी शाळा नेत होते रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आणि लोकांना सांगत होते की तुमच्या गावामध्ये आम्ही शाळा काढतो, तर लोक त्यांना कुतूहलानं प्रश्न विचारत होती की भाऊराव पाटील तुमची शाळा आमच्या गावच्या येशीतनं बसल का?
म्हणजे शाळा गावच्या येशीतनं येईल का? शाळा ही संकल्पना काय? असा प्रसंग या महाराष्ट्रामध्ये असताना, अज्ञान आणि सगळीकडे पसरलेला असताना सत्तेचाळीस साली गणपतराव साठे या माढ्यामध्ये या हायस्कूलची स्थापना करतायत. खरोखरच ही माढावासियांसाठी एक भूषणाव अशी गोष्ट होती. व्हावं म्हणजे खरोखर तर ही कदाचित मागच गोष्ट घडायला हवी होती, पण या ठिकाणी मामा आहेत, कदाचित गणपतराव साठेंची बी इच्छा असेल की मी जसं पंधरा वर्ष या जिल्हा लोकल बोर्डाचं नेतृत्व केलं, जिल्ह्याचं नेतृत्व केलं, अशाच एका माढा तालुक्यातील युवक ज्यावेळेस जिल्हा परिषदचा अध्यक्ष होईल, जिल्ह्याचं नेतृत्व करण्यासाठी कुठंतरी धडपडेल, त्याच्याच निर्णयातून या शाळेचं नामकरण व्हावं, कदाचित ही नियतीची इच्छा असेल. आणि म्हणून सन्माननीय मामाचा या ठिकाणी मी मनस्वी आभार मानणार आहे.
म्हणतात ना, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त वित्तविना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले. महात्मा फुलेंनी आणि ज्योतिबाई फुलेंनी जे शिक्षणाची ज्योत पेटवली, ती शिक्षणाची ज्योत कर्मवीर भाऊराव पाटलांनी चालू ठेवली. त्यांनी रयत शिक्षणाच्या माध्यमातून खेडोपाडी शिक्षणाची ज्योत चालू ठेवली आणि वटवृक्ष लावला. त्याचप्रमाणे आपले भारताचे भारतरत्न त्यांनी माढा तालुक्यात तालुक्यातील सर्व परिसरातील विद्यार्थ्यांना, मुलांना शिक्षण मिळव मिळण्यासाठी काम क- शिक्षण मिळण्यासाठी ह्या शाळेची स्थापना केली आणि ह्या शाळेची स्थापना स्थापना त्याचं आज वटवृक्ष झालेलं आहे. आज हे जे स्थापना होते, त्यांच्या कार्याचा गौरव होतोय, त्या कार्याच्या गौरवाला आम्ही सर्व फक्त निमित्त ठरलेलो आहोत. खरं पाहता प्रत्येक चांगल्या कामाचं कीर्ती ही चांगलीच होत असते. जगात एकच गोष्ट शाश्वत आहे, ते म्हणजे अमर आहे, ती म्हणजे आपली कीर्ती. आपण जर चांगलं काम केलं तर त्याची कीर्ती ही चांगलीच होते, ते आज आपल्याला सर्वांना पाहायला मिळते. आज आपण सर्वजण इथे उपस्थित राहावा राहिला, सर्व सर्वांचं प्रेम ज्याच्यामुळेच आज हा सुवर्ण सुवर्ण दिन उजळलेला आहे, ज्याच्या निमित्तानेच आज नामांतर सोहळा पार पडलेला आहे. आज शिक्षणाचा वसा जसा सहकार महर्षींनी चालू ठेवला तसाच वसा आम्ही साठे कुटुंब यापुढे चालू ठेवू. त्याचबरोबर मी माढ्याचे प्रथम नागरिक आणि साठे कुटुंबाची सून म्हणून मी तुम्हा सर्वांचे आभार मानते की आपण सर्वजण आज इथे उपस्थित राहिला आणि आज या कार्यक्रमाला ज्यांनी सहकार्य केले, ज्यांनी
जिल्हा परिषदेचं एकमेव अशा प्रकारचं असलेलं सोलापूर जिल्ह्यातली जिल्हा परिषदेची प्रशाला आणि त्या प्रशालेला सहकार महर्षी गणपतराव दादांचं या ठिकाणी आज आपण नाव देतोय. या कार्यक्रमाचा उद्घाटक या नात्यानं या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या सहमतीनं या ठिकाणी या शाळेचं नामकरण झालं असं प्रथमतः जाहीर करतो. हे करत असताना जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून अशा प्रकारचा कार्यक्रम होत असताना मलाही मनपूर्वक या ठिकाणी आनंद होतोय की सोलापूर जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्र असेल, राजकारण असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये नेहमीच माढा तालुक्यानं सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व केलं. आणि कैलासवासी दादांच्या रूपानं मग जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, जिल्ह्यामधल्या सहकारी बोर्ड असेल किंवा लोकल बोर्डाचं अध्यक्ष म्हणून आदरणीय दादांनी काम केलं. या प्रशालेची निर्मिती ज्या कालखंडामध्ये आपण प्रशालेचा किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये विचार सुद्धा करू शकत नव्हतो, अशा एकोणीसशे सत्तेचाळीसच्या कालखंडामध्ये जिल्हा परिषदेला जी संधी मिळाली आणि त्यातून हे शिक्षणाचं काम या परिसरामध्ये उभा केलं. आणि असं काम केलेल्या व्यक्तींचा ज्यावेळेस मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून नाव देण्याविषयी ज्यावेळेस माझ्याकडे प्रस्ताव आला त्यावेळेस मलाही खूप आनंद झाला की बाबा आपल्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाच्या कालावधीमध्ये एक चांगलं काम आपण या निमित्तानं करतोय, केलेल्या चांगल्या कामाची स्मृती जिवंत ठेवायचं आपण काम करतोय. आणि ज्यावेळेस माझ्याकडं साठे कुटुंबियातली तरुण मंडळी सगळी आदरणीय तात्यांनी मला सांगितलं की बाबा असं काही होऊ शकतंय का, आणि सभागृहातले जिल्हा परिषदेमधले नेते, आमचे सिनियर नेते काका साठे त्या ठिकाणी होते. मी काकांना विचारलं, काका म्हणले करू आपण, काही प्रॉब्लेम नाहीये. मग जिल्हा परिषदेच्या सगळ्याच पदाधिकारी सदस्यांनी त्यामध्ये सहकार्याची भूमिका ठेवली आणि आज मला स्वतःला अतिशय आनंद होतोय की माझ्या कालखंडामध्ये आदरणीय दादांचं नाव या शाळेला मिळालं जातंय. हे करत असताना कुठल्याही प्रकारच्या राजकारणाचा उद्देश नाहीये, ही मिळालेली संधी आहे. माढा तालुक्याला त्यावेळेस लोकल बोर्डाच्या अध्यक्षपदाची संधी दादांच्या रूपाने मिळाली आणि आज काही कालखंडानंतर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून मलाही काम करण्याची माढा तालुक्याच्या रूपानेच त्या ठिकाणी संधी मिळते आणि त्या संधीमधून हे चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी होतोय. दुर्दैवानं मी बघतोय की बाबा काही मंडळींनी याबाबत सूचना मांडल्या, पण आज सूचना मांडणारीच मंडळी मला दिसत नाही तिथं कुठं.
हे राजकारणाचा दृष्टिकोन ठेवून काही मंडळींनी यामध्ये सूचना केल्या, पण आज नामांकन होत असताना ते हजर मला दिसत नाहीत कोणी. पण हे करत असताना आमची भावना चांगली आहे. या तालुक्यामध्ये साठे कुटुंबीय असेल, शिंदे कुटुंबीय असेल किंवा या तालुक्यातली जी नेते मंडळी गेल्या अनेक पन्नास वर्षापासून काम करत गेली, मग कैलासवासी दादांपासून असतील, कैलासवासी भाऊ असतील, भाई एस एम तात्या असतील, विनायकराव बापू असतील, ह्या मंडळींनी, आदरणीय धनाजी तात्या, आदरणीय दादा, ह्या सगळ्या मंडळींनी राजकारणामध्ये राजकारण कुठल्या उंचीवरनं करावं ह्याचा एक आदर्श उदाहरण या माढा तालुक्यामध्ये घालून दिलं. आणि मग राजकारण करत असताना राजकारण किती करायचं, राजकारणापुरतं राजकारण ठेवायचं आणि त्यानंतर या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं जे असेल ते चांगल्या पद्धतीनं हातात हात घालून विकासाचं काम करायची ही दृष्टी या सगळ्या मंडळींनी दिली. आणि त्याचंच अनुकरण आता आम्ही तिसऱ्या पिढीमध्ये करतोय, कारण ह्या सगळ्यांच्या संस्कारामध्ये आम्ही तयार झालेलो असल्यामुळं विकासाच्या दृष्टीनं कशा पद्धतीनं काम करावं ह्या सगळ्यांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून आम्ही सगळी मंडळी काम करतोय. त्यामुळं मी नम्रपणे सांगेन बाबा ही संधी तालुक्याच्या रूपानं या ठिकाणी मिळालेली आहे आणि तो कार्यक्रम या ठिकाणी आज होतोय. या निमित्तानं मी जास्त आपला वेळ घेणार नाही, परंतु प्रशालेच्या बाबतीत काही या ठिकाणी अडचणी सांगितल्या. दोन वर्ष अध्यक्ष म्हणून काम करतोय, नवीन सगळी तरुण मंडळी आले, रणजित बाह्या शिक्षण समितीमध्ये काम करतोय. आजची या शाळेची परिस्थिती आपण बघितली तर या शाळेची विद्यार्थी संख्या चारशे पाचशे वरती गेलेली, आज नऊशे पर्यंत संख्या गेली. शिक्षकाच्या बाबतीत या ठिकाणी जरी मागच्या कालखंडामध्ये काही असेल तरी सुद्धा या कालावधीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे आज सगळे शिक्षक पूर्ण आहेत, एक शिक्षक फक्त कमी आहे, हेडमास्टरांचं प्रमोशन फक्त राहिलेलं आहे मला वाटतं. म्हणजे जे चांगल्या पद्धतीनं करता येईल आणि त्याचा परिणाम आज या ठिकाणी दिसतोय की पाचशे विद्यार्थ्यावरून हीच प्रशाला आज नऊशे विद्यार्थ्यावरती गेली. मी आवर्जून याही गोष्टीचा उल्लेख करेल, इथल्या सगळ्या शिक्षकांचं मनपूर्वक अभिनंदन करेल की जिल्ह्यामध्ये गुणवत्तेच्या बाबतीत ही प्रशाला आता एक नंबरला आहे. या ठिकाणी स्कॉलरशिपच्या बाबतीत ही गेल्या वर्षी काही विद्यार्थी या ठिकाणचे बावीस विद्यार्थी राज्यामध्ये क्रमांकामध्ये आले. याही वर्षी माझ्या माहितीप्रमाणे तेवीस विद्यार्थी या ठिकाणी एन टी एस परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवलं. एवढी संख्या कुठल्याही शाळेमध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या माध्यमिक शाळेमध्ये नाही, जी माढा शाळेमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांची संख्या आहे. आज हे एन टी एस परीक्षेमध्ये पास झालेल्या विद्यार्थ्यांना बारावी पर्यंत गेले अनेक वर्ष काम करतोय. पंचायत समितीचा सभापती असेल, अर्थ समितीचा सभापती म्हणून काम केलं मी दोन हजार सात ते मला वाटतं नऊ दहा पर्यंत. आणि ज्या ज्या वेळी माझ्याकडं जे जे काही प्रसंग आले या शाळेच्या दृष्टीनं ते ते करण्याचा आम्ही प्रयत्न केला. दरवर्षी काही स्वरूपामध्ये शेष फंडाला आम्हाला लिमिटेशन आहेत, तरी सुद्धा दरवर्षी चार पाच चार पाच लाख रुपये आपण शेष फंडातनं या ठिकाणी या प्रशालेवरती खर्च करतो. साधील बंद झालं ते शासनाचा निर्णय झाला, शासनाने कुठल्याही संस्थेला साधील द्यायची व्यवस्था ठेवलीच नाही, त्यामुळे या प्रशालेचं साधील बंद झालं. तरी सुद्धा भविष्य काळामध्ये माझी सहकार्याची भूमिका राहील. आपण कायमस्वरूपी याला सगळ्या गोष्टीला तोडगा काढण्यासाठी म्हणून प्रयत्न करीन. संगणकाच्या बाबतीत ही शेष फंडातल्या पैशाला लिमिटेशन आहेत. आमच्याकडं इमारतीला पैसा येत होता तो सर्व शिक्षण अभियानमधून येत होता. आता सर्व शिक्षा अभियानचा सगळा शेवटचा टप्पा सुरू झाला. केंद्र सरकारचे पैसे सुरुवातीच्या दोन तीन वर्षामध्ये इमारतीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे आले, पण आता शेवटी शेवटी बांधकामासाठी त्या ठिकाणी सर्व शिक्षणाचे अभियानचे पैसे बंद झाले. डीपीडीसी मधून आम्ही काही पैसे त्यासाठी मिळवतोय, पण बांधकामासाठी त्या ठिकाणी पैसे आम्हाला मिळत नाहीत. दुरुस्तीसाठी थोडेफार पैसे डीपीडीसी मधून मिळतात. पण आजची एकंदरीत जिल्ह्यातली परिस्थिती बघितली तर आज आपल्याकडं नादुरुस्त झालेल्या किंवा पडायला झालेल्या शाळा आपल्याकडं सहाशे साडेसहाशे खोल्या आहेत सगळ्या जिल्ह्यामध्ये. आज आम्ही स्ट्रक्चरल ऑडिट करायला गेलो, जवळजवळ तीनशे अठ्ठ्याऐंशी शाळांचं स्ट्रक्चरल ऑडिट आम्ही पूर्ण केलं. त्यालाही शासनाचा निधी नव्हता. मी त्याला जिल्हा परिषदेच्या शेष फंडातनं पैसे दिले, स्ट्रक्चरल ऑडिट करून घेतलं. ती प्रक्रिया शासनापर्यंत त्याच्या खोल्याला मंजुरी घ्यायला ई सी पर्यंत बांधकामच्या जावं लागतं, ती सगळी प्रक्रिया पूर्ण करून बसलोय. आणि या निमित्तानं मी एवढंच सांगेल की माढा जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीसाठी दहा आणि वीस लाख रुपये बजेटमधले देऊन यामधून मार्ग निघणार नव्हता आणि त्यासाठी कायमस्वरूपी सगळ्या इमारतीची तरतूद करण्याच्या दृष्टीनं हा प्रस्ताव आपण राज्य शासनाकडं त्या ठिकाणी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेमार्फत या सगळ्या खोल्या एका वेळेस आपण मागणी करून घेतोय. त्याचे प्रस्ताव आपण या वर्षीच्या बजेटसाठी समावेश केलेला आहे. ते आता सध्या आपल्याकडे चीफ इंजिनियरकडे बांधकामच्या ते प्रस्ताव सगळे गेलेले आहेत. मी नक्की सांगतो की हाही प्रस्ताव आपण मंजूर करून एकाच वेळेस सगळ्या या इमारतीचा प्रश्न आपण या ठिकाणी मार्गी लावू, एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो. भविष्यकाळामध्ये साधीलच्या बाबतीत जी काही तुमची अडचण झाली तर ती आपण जिल्हा परिषदेच्या शेष फंडातनं देण्याची व्यवस्था करील, एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा या ठिकाणी आदरणीय गणपतराव दादांना विनम्र अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपवतो.
नाना भांगे.